देव म्हणतात, बाळा, तुला वाटत असेल की मी एवढे देवदेव करूनही देव मला पावत नाही, मी एवढी देवाची पूजा अर्चना करून सुद्धा काहीच उपयोग नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर हा तुमचा समज चुकीचा आहे. तुम्ही चुकीचा विचार करत आहात, कारण तुमचं जीवन कोणत्याही क्षणी देव बदलून टाकणार आहे. कोणत्याही सेकंदाला तुमच्या आयुष्यात आनंद येऊ शकतो. त्यामुळे देवावरती अविश्वास तुम्ही दाखवू नका. तुम्ही देवावरती विश्वास ठेवा, कारण जो व्यक्ती देवावर विश्वास ठेवतो, देवाची पूजा करतो, देवाचे नामस्मरण करतो, ती व्यक्ती सदैव आपल्या जीवनात सुखी, समाधानी, आनंदी असते, कारण त्या व्यक्तीला देवाचे आशीर्वाद, देवाची साथ मिळते. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही जर देवाची साथ हवी असेल तर Swami Sewa Ani Mi असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा स्वामी संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, तुम्हाला जर कोणी नाव ठेवत असेल, तुमच्या पाठीमागून तुमची निंदा करत असेल तर बिनधास्तपणे त्यांना त्यांचे काम तुम्ही करू द्या. त्यांच्या कामामध्ये तुम्ही अडथळे आणू नका. तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा आणि तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी झालात की ही तीच लोकं आहेत जी तुम्हाला नाव ठेवणारी, तुमची निंदा करणारी, हीच लोकं तुमच्या मागे पुढे करतील. तुम्ही तुमचे काम आनंदी राहण्यासाठी आनंदाने जर केले तर कायमच तुमच्या आयुष्यात आनंद राहणार. त्यामुळे तुम्ही चिंता करणे सोडून द्या, सर्व देवावर सोडून द्या व देवाला तुमची चिंता आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. देवाला तुमची काळजी आहे, कारण तुम्ही देवाचे सच्चे स्वामी भक्त आहात. सहमत असाल तर मी स्वामींचा लाडका भक्त असे टाईप करा. बाळा, सदैव तुम्ही सकारात्मक राहा. आपण जसे विचार करतो तसेच आपल्या आयुष्यामध्ये घडत असते. त्यासाठी जर आपण सकारात्मक विचार केला तर आपल्या जीवनात कधीच चुकीचे घडणार नाही आणि जरी घडले तरी त्याची पुनरावृत्ती होऊ शकत नाही, कारण आपण परत तसा निगेटिव्ह वाईट विचार करणार नाही आणि परत तसे घडणार नाही. आता आपण सर्व काही गमावले आहे, आता सगळं संपलं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर माझ्या लेकरा, स्वतःमध्ये हिंमत ठेव. तुम्ही देवाचे लाडके स्वामी भक्त आहात. तुम्ही काहीही करू शकता, कारण तुमच्या पाठीशी सदैव कायमचा तुमचा देव उभा आहे, तुम्हाला साथ देण्यासाठी, तुम्हाला मार्ग दाखवण्यासाठी, तुमच्या मार्गदर्शनासाठी. फक्त तुम्हाला स्वतःची जिद्द आणि चिकाटी ओळखून घ्यायला हवी. देवाने दिलेले आशीर्वाद आणि तुमच्याकडे असलेली ताकद, जिद्द ही ओळखायला हवी. जर तुम्हाला तुमच्या स्वामी शक्तीवरती जर विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुझंच लाडकं बाळ आहे असे टाईप करा आणि हा सुंदर स्वामीमय संदेश एका व्यक्तीला शेअर करा ज्यांना याची गरज आहे. स्वामींचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. स्वामी म्हणतात की माझ्या बाळा, चांगली वेळ चालू होणार आहे. तुमच्या मागील साडेसाती आता निघून जाणार आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या सर्व इच्छा आता पूर्ण होणार आहेत. तुम्हाला आता माझे आशीर्वाद भरभरून मिळणार आहेत. तुम्हाला असं वाटत असेल की मी तुमची प्रार्थना ऐकत नाही, तुम्ही रोज माझी पूजा करता, माझी प्रार्थना करता की देवा कठीण प्रसंगात तुम्ही माझ्यासोबत राहा आणि या संकटातून मला बाहेर काढा, तरीही माझी साथ तुम्हाला मिळत नाही असे तुम्हाला जर वाटत असेल तर माझ्या लेकरांनो, हे चुकीचं. तुम्ही माझे प्रिय भक्त आहात, माझे प्रिय आहात आणि आपल्या प्रिय भक्ताला त्रास होईल हे कसे बरं शक्य? तर मी तुझ्या प्रत्येक वेळेस पाठीशी आहे. मी फक्त माझ्या भक्तांची परीक्षा घेत असतो. तुमच्यामध्ये किती संयम आहे हे मी पाहत असतो. माझ्यावरती तुमचा किती विश्वास आहे हे सुद्धा मी पाहत असतो. तुझे चांगलेच करण्यासाठी मी तुझ्या आयुष्यात आलेलो आहे बाळा, तेही ह्या व्हिडिओद्वारे. त्यामुळे तू आतापर्यंतही ह्या व्हिडिओला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच तू चॅनलला सबस्क्राईब कर आणि हा माझा आशीर्वाद रूपी संदेश तू शेवटपर्यंत ऐक. देव म्हणतात, बाळा तुझ्या आयुष्यामध्ये जेव्हा दुःख येईल तेव्हा मी तुला उचलून घेतो, मी तुला तारत असतो. माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे, माझ्यावर तू पूर्णपणे विश्वास ठेवू शकतो. माझे नामस्मरण नित्य नियमाने तू करीत राहा, माझे आशीर्वाद कायमच तुझ्या सोबत आहेत. बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. नेहमी मनामध्ये चांगले सकारात्मक विचार येत असतील तर तू हे समजून जा की मी तुझ्या आयुष्यात आता खूप सुंदर आणि आनंदी जीवन तुझं घडवणार आहे. जीवनात एक मार्ग असा ठेव की प्रत्येक संकटाच्या वेळी तो मार्ग उघडता येईल आणि तो मार्ग हा आहे की भक्तीचा मार्ग, परमेश्वराकडे देवाकडे जाण्याचा मार्ग. कारण देवाची केलेली प्रार्थना, भक्ती, नामस्मरण कधीही वाया जात नाही. तुम्हाला कितीही मोठी संकटे आली तरी नेहमी तुम्ही स्वतः हेच सांगा की माझे स्वामी, माझा देव, माझा परमेश्वर माझ्या सोबत आहे, त्याचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत आणि तो माझे रक्षण नक्कीच करणार आहे. तुम्ही असे सतत म्हणत राहा, देवाचे चिंतन करत राहा, नक्कीच तुम्हाला एक एनर्जेटिक पॉवर तुमच्यामध्ये निर्माण होईल आणि तुम्ही हाती घेतलेल्या कामात नक्कीच यशस्वीरित्या ते पार पाडाल आणि ते काम पूर्ण कराल.
कारण जेव्हा जेव्हा तुम्ही स्वामींना हाक द्याल तेव्हा तेव्हा लगेच स्वामी तुमच्या मदतीला येणार. कारण नेहमी स्वामी हेच पाहतात की त्यांच्या भक्ताचं त्यांच्यावर किती विश्वास आहे, श्रद्धा आहे. त्यामुळे तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा आणि तुमचे चांगले कर्म करत राहा. सहमत असाल तर अशक्य ही शक्य करतील स्वामी असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. देव म्हणतो, विचारांच्या वादळातही शेवटी आमच्याच पायापाशी आलास. अरे तुला इथेच यायचं होतं. जे आमच्या पायाशी येतो त्याचा उद्धार निश्चित आहे, मग तो जाणीवपूर्वक आलेला असो किंवा अजाणता, असे स्वामी म्हणतात. त्यामुळे तुम्ही स्वामींवरती विश्वास ठेवा आणि स्वामींची पूजा अर्चना करा, स्वामींचे नामस्मरण करा. स्वामी माऊली आपल्या प्रिय भक्ताला कधीच दुःखात ठेवू शकत नाही. फक्त तुम्ही विश्वास ठेवा, चिंता करणे सोडून द्या. सर्व चिंता, सर्व निशंक तुम्ही स्वामी माऊलींवरती सोपवा आणि आपले नित्य कर्म तुम्ही करत राहा. लबाड धूर्त कपटी लोकांपासून चार हात दूर राहा आणि स्वामींची भक्ती करा. जो स्वामी भक्त सच्च्या श्रद्धेने मनपूर्वक स्वामींची भक्ती करतो त्याच्या आयुष्यात स्वामी कशाचीच कमी पडू देत नाही. जो स्वामींचा हात पकडतो त्याला कोणाचेही पाय पकडण्याची गरज पडत नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी, स्वामी तुम्हीच माझे तारणहार, लव you God असे टाईप करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. सतत महाराजांच्या नामस्मरणात राहा. श्री स्वामी समर्थ.